नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहतात Maval Parisar News. गेल्या काही दिवसांपासून मावळ लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून आपल्या मावळ मतदारसंघामध्ये संजोग भिकू वाघेरे पाटील आणि श्रीरंग आप्पा बारणे तसेच त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे अ, जोशी असतील, अशा प्रकारचे उमेदवार सध्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जर आता आपण या दृष्टिकोनाने जर पाहिलं तर लोकांचे अ, मनातला काय नक्की अ, कोणता खासदार असणार आहे हे आता आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगशील तू? काय नाव तुझं? कुठून आलाय?
श्रवण जालिंदर मुंगसे, तळेगावातलंच आहे.
हा, तळेगावमध्ये.
हा.
तुला काय वाटतं आता, काय काय पेट्रोल काय भावाने झाले?
काय एकशे आहे ना, नाही परवडत.
पेट्रोल काय भाव परवडतंय का? मग काय वाटतं तुला, कसं काय सरकार बदललं पाहिजे का नाही बदललं पाहिजे?
बदललं पाहिजे ना.
बदललं पाहिजे. मग आता या मग खासदारकीला आता श्रीरंग आप्पा बारणे गेल्या दहा वर्षापासून खासदार आहेत, आता नवीन चेहरा आलाय संजय भाऊ वाघेरे, त्यांच्याकडनं तुला काय अपेक्षित आहे?
हा.
म्हणजे कोण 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 खासदार हवं नवीन चेहरा म्हणजे नेमकं?
नवीन चेहरा पाहिजे, तोच तोच चेहरा नाही पाहिजे सारखा.
हा, पण नक्की नेमकं कोण?
हो ना, आता नवीन चेहरा.
संजय भाऊ वाघेरे वाटत.
हा, तोच पाहिजे.
मशाल, मशाल की धनुष्यबाण?
हा, म- मशाल पाहिजे.
मशाल पाहिजे का? त्याचं कारण काय? विकास बारणेंनी विकास वगैरे काय केला नाही का?
काय
हा, मशालीवरती संजय भाऊ वाघेरे.
मशाल. हा.
आता काय नाव तुमचं आणि कुठं कुठं राहता?
भास्कर कठारे, इंदुरीला.
इंदूर राहता. काय वाटतं तुम्हाला यावर्षी अं, श्रीरंग आप्पा बारणे निवडणुकीत आता उभे राहिलेले आहेत लोकसभेला खासदार आणि तिकडे वाघेरे पाटील उभे राहिलेले आहेत. तर अं, परिवर्तन हवंय की नाही?
नाही, परिवर्तन तर पाहिजे.
परिवर्तन हवंय. कशासाठी परिवर्तन? दहा वर्षामध्ये आपण काही विकास वगैरे केलेले का?
तर विकास कामे बरेच झालेले आहेत.
झालेली आहेत का नाही?
नाही नाही, विकास कामे झालेले
बिलकुल झाले नाही. ते तर म्हणतो आम्ही विकास वगैरे केला,
दाखवून द्या मला.
दाखवून देत नाही. यंदा कुणी वाघेरे पाटील, वाघेरे पाटील. पण या दादांना विचारू. दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल तुम्ही की अं, कुठले तुम्ही, इथलेच का?
मी प्रॉपर्टी तळेगाव दाभाडे, नंदकुमार सावले.
अच्छा, काय नाव? नंदकुमार साबळे.
सावले, हा.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला यंदा श्रीरंग आप्पा बारणे गेल्या दहा वर्षापासून खासदारकी करताय, यंदा परत तिसऱ्यांदा ते हॅट्रिक साठी उभे राहिलेले आहेत, तर आता तुमचं नक्की मत कुणाला असणार आहे, वाघेरे पाटील का अं, बारणे?
हा. नाही, माझ्या मते पण एक मावळ मतदारसंघ समोर तीन तिरंगी लढत लढत होऊ शकते.
हो,
संजय वाघेरे साहेब, माननीय श्रीरंगआप्पा बारणे आणि मग वंचितच्या विक्रम मानवी जोशी काय काय आहेत उमेदवार आहेत. श्रीरंगआप्पाचं बा काम चांगलं आहे तसं, म्हणजे शेतीविषयक सगळं योजना बिजना लोकांना गाव गाव गावगावाचे रोड.
पण लोक तर म्हणतायत की आता परिवर्तन हवंय,
नाही, परिवर्तनाचं ठीक आहे, पण विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपला मावळचा विकास महत्वाचा आहे ना.
मग वाघे वाघेरे पाटील विकास करतील असा विश्वास नाही वाटत.
सर्वसामान्य स- नाही नाही, कसं आहे, सर्वसामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून स- अं, शेतकऱ्याचा विकास, महागाई ह्या गोष्टी कंट्रोल झाल्या पाहिजे ना.
मग आता पेट्रोल एकशे सहा रुपये लिटरने झाले, डिझेल पंच्याण्णव रुपये झालेले आहे, नव्वद पंच्याण्णव झाले, मग याच्यामध्ये तुम्हाला परवडतंय का?
बरोबर
आता गॅस चारशे वरून बाराशे रुपयावरती गेलाय,
बरोबर ना, महागाई तर प्रचंड झालेली आहे ना.
मग या महागाईमध्ये कसं वाटतं तुम्हाला की बाबा लोकांना काही याच्यातून काय फायदा आहे?
फायदा तर काय नाही, लोक आता पर पर म्हणजे हे करायचे.
सरकारी माणसाचे भत्ते बंद झाले, जे गव्हर्नमेंट माणसं जे कामाला आहेत त्यांचे भत्ते बंद झाले, पेन्शन बंद झाले, त्याच्यावरती काय म्हणणं आहे?
हा, मी पण गव्हर्नमेंट सर्वंटच आहे, रिटायरमेंट झाले माझं. नाही, पेन्शन नाही बंद झालं, मी गव्हर्नमेंट सर्वंटच आहे सर.
दोन हजार दोन पासून पेन्शन बंद केलं, पाच
नाही, दोन हजार पाच पाच दोन हजार पाचच्या पूर्वीच्या लोकांचा पेन्शन नाही, परंतु पण च- प- पाच नंतर लोकांना पेन्शन जीएसटी लागू झाली.
त्यामध्ये जीएसटी लागू केले, नोटबंदी झालेली, दोन हजाराची नोट मार्केटला
नाही नाही, सत्तेमध्ये परिवर्तन तर पाहिजे, जनतेचं मत अवलंबून जन्म जनमत महत्वाचं आहे ना साहेब, जन्म जनमताचा. आता मॅडम कसं आहे, मत मत माझं व्यक्त मत टाकताना अधिकार आपण आपलं मत आपलं गुपितच पाहिजे ना मॅम, द्या- कोणाला जास्त आहे.
ते ठीक आहे, पण तरी सुद्धा तुमच्या मनातला खासदार कोण?
नाही, जो वि- जा- माझ्या मनाला खासदार जो विकास विकास जे करेल ते, आणि परिवर्तन तर हा व्हायलाच पाहिजे. सर्वसामान्य माणसाची अप- अप- अपेक्षा परिवर्तन होऊन आपलं नवीन चेहरा अपेक्षित आहे.
काय नाव तुमचं आणि काय सांगा की आता लोकसभेचं निवडणूक चालू आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता कोणता उमेदवार तुम्हाला खासदार म्हणून पाहणार?
मी माझं नाव यशवंत बारको मोरे, बा स्त्री शक्ती भाजी मंडईमध्ये भाजीचा व्यवसाय करतो. तर आता आता काहीतरी बदल व्हावा व्हावा अशी माझी इच्छा आहे. मी आहे ना मश मशा मशाल चिन्हावर मशाल चिन्हावर शिक्का मारणार आहे.
मावळ परिसरसाठी सचिन मोरे, तळेगाव दाभाडे.
मावळ परिसर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.